Kala Darpan News.
आजची नारी उद्याची रणरागिणी या भव्य देखाव्याचे उद्घाटन मोठ्या थाटात संपन्न. हुपरी येथील शिवाजीनगर भगवा चौक श्री साई बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था व न्यू अष्टविनायक फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने एक सजीव देखावा आजची नारी उद्याची रणरागिणी या अन्यायाविरुद्ध सकारात्मक विचारमंथन करावयास प्रवृत्त करणाऱ्या महादेखाव्याचे उद्घाटन सायकोथेरपिस्ट एवं काउन्सिलर डॉक्टर मनीषा अभिजित भोजकर व हुपरी शहर पोलीस स्टेशनचे आदरणीय पोलीस निरीक्षक चौखंडे साहेब यांच्या अमृत हस्ते अध्यक्ष संजय पाटील, उपाध्यक्ष सागर कदम, डॉक्टर प्रदीप शिंदे, प्रकाश हावळ व सर्व सन्माननीय महिला व कार्यकर्ते, महिला, युवती, पुरुष, युवक प्रेक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत अगदी दिमाखात आणि अलोट गर्दीत संपन्न झालाय. उद्घाटनानंतरचे दहाही शो अक्षरशः हाऊसफुल व प्रेक्षकांच्या अभूतपूर्व उत्साहात संपन्न झाले. देखावा संकल्पना व निर्मिती श्री साई बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था व न्यू अष्टविनायक फ्रेंड्स सर्कल, भगवा चौक, शिवाजीनगर, हुपरी संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील व उपाध्यक्ष सागर कदम. विशेष आभार माननीय प्रकाश हावळ. देखावा सादरीकरण अथक परिश्रम संस्थेचे पासष्ट सक्रिय कार्यकर्ते देखाव्यासाठी. Total announcement doctor Pradeep Kumar N Shinde.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.